चला, करायची का सुरुवात?
हा, करा करा.
हा, चला या पुढं आता एक एक जण.
हा?
आई, तू वय पुढं.
नाही नाही, व्हा तुम्ही पुढे सगळे जण.
अरे तुमच्या पोटात नाही खुपसायचा, हे इकडे फुगे फोडायचे आहेत.
हा वय.
आता लक्षात घ्या बर का खेळ.
हा.
हे एवढे फुगे आहेत, याच्यात सगळ्यात काय आहे? हवा.
हा.
हा.
पण एक असा फुगा आहे का त्याच्यात पाणी आहे. मग आता सगळ्यांनी नंबर शिर यायचंय. कोणाच्या डोक्यात ते पाणी पडत नाही, ते पाणी आहे वड्याचं.
हा.
हा.
हा, मग आता पाहू कोणाच्या डोक्यात पडत. चला या नंबर शिर.
वय आई.
या सासूबाई या. तर आता ज्याच्या डोक्यात पाणी पडन त्याच्यासाठी टाळ्या नाही वाजायच्या बर का, हसायचं त्यांना, कारण ते पाणी वड्याचं आहे. <laughs> या. अरे फुटाना कस काय, त्याला चाकूपेक्षा फुगा निबर झाला आता. या सासूबाई इकडं.
इकडे कुठं पाहुणे आहो चाकू?
हा इकडं वर ये, वर या या. आहा. उठा, वाचल्या वाचल्या, टाळ्या वाजा, वाचल्या. हा या इथं. तुला काय आवाज घालायला लागलो मी, मला त्या फुग्यामुळे तो तोंड दिसलं नाही, त्या फुग्यामुळे मला हिचं तोंड दिसलं नाही.
हा.
मी म्हणतो या पुढं.
मला आवाज लावून आला.
आवाज घाला देऊ का मुस्कडीचा का रे? चला या.
ओ, ओ.
या. अरे वाचली, टाळ्या वाजा. या हो, हसतच बसता का तिकडं? बसा.
हळूच वर.
या. वाचल्या टाळ्या.
वाचल्या वाचल्या, चाकू तर न वाचल्या, फुग्यातून न वाचल्या, ते चाकू पार तोंडाजवळ येत. वर करा पाहुणे होते चाकू.
तोंड का म्हण सुकून गेलं एवढं? जेवला नव्हता काय सकाळी?
जेवलेलं आहे ते पाणी पडन म्हणून.
<laughs> पाणी पडत होय. एवढं पाण्याला घाबरतो का? पाण्यापेक्षा निर्मळ आहे कोणी? या, उठ. <laughs> टाळ्या वाजा. हो या पाहुणे, पण तुम्हाला काय वाटायचं नाही भाऊ, कारण तुम्ही वड्याच्याच पाण्याने आंघोळ करता.
बोला.
<laughs> भिजले तरी तुम्हाला काय वाटायचंय? या
पाहुणे इकडे कुठे चाकू चालत आहे तुमचा?
सासूबाई आल्या तुम्ही पुन्हा. इथं काय पंगत आहे का डबल डबल यायला?
अरे देवा,
बरं जाऊ दे.
जाऊ का?
हा नाही नाही, बसा बसा. फुगे शिल्लक आहे अजून. या आ वाचल्या वाचल्या टाळ्या. अरे ये ना बाबा. या, आ, वाचली वाचली वा. <laughs> पाहू नका त्याच्याकडे, काही नाही दिसणार तुम्हाला. सकाळी आंघोळ केलेली आहे का?
हा, दोनदा केली मग पायपा खाली वल्ली झाले.
दोनदा केली, पण मग वड्याच्या पाणी नाही ना केली. या अरे वाचले रे वाचले. दादा आंघोळ केली का?
हा, केली ती.
केली होती ना?
हा.
वाचला वाचला टाळ्या.
पाहुणे हो, नक्की तुमचीच बारी आहे काय ना भाऊ आता? जाऊ द्या, काही असं त्याला काय एवढं तरी नाही का? अरे वाचले पाहुणे. या आई फुटा नका मग. या
काय पाहुणे हो?
ए, फोडा रे, फोडा.
काय पाहुणे हो? माझ्या अंगावर
वड्याचं पाणी, अहो पाणी वड्याचं होत.